हाय सर्वांना, बघा दुपारचा टायमिंग झालाय. तुम्हाला हळूच कॅमेरा फिरवून दाखवते तर काय चाललंय बघा, तुम्ही बघू शकता कसं आहे.
काय ग?
काय नाही म्हणलं पापड दाखवावं तर तुमचं काय चाललंय बघावं.
तर
हां,
पापड करायचं चाललेलं आहे आणि आज दिवसभर आमचं म्हणजे आता ह्या वेळेत काय काय होते ते तुम्हाला बघायला मिळेल, म्हणून फक्त व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
पापड चाललं ते.
आणि आम्ही दोघं बी करणार आहे, तर तुम्ही बघू शकता गुळ ठेवलेला आहे आणि इथं पापड बनवायचं चाललं ते, तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओ बघावं लागेल.
त्याचं काय बनवायचं आहे?
त्यासाठी आता काय करणार आहे माहिती आहे का, झाले माझं पापड लाटून, आता आम्ही जेवणार आहे. पहिली गोष्ट लय भुका लागली ते, कडकडून भुका लागली ते. तुला भूक लागली का नाही सांग की.
लागली की मला बघ, तुमचं होतंय की आता.
काय भाजी काय केली आहे?
भेंडी.
भेंडी केली होय?
हो.
लगा भेंडी मग जोरात होणार का ना?
मग काय तर.
हा, आईला स्वराज डब्याला काय दिलंय मग?
मिरची गुळपोळी.
होय, बरं असू द्या. कोणा कोणाला व्हिडिओ आवडतात नाही का नाही कमेंटमध्ये सांगा आम्हाला तुमचे व्हिडिओ आवडतात.
हम्म.
हा, आणि चेहरा बघून जाऊ नका आमचं बरं का, हे पापड बघून जावा. पापड कसलं क्वालिटीचा दाखव. असं पापड आहेत बघा मस्तपैकी.
मग काय तर पांढरं शुभ्र पातळ एकदम पापड आहे एकदम गोल क्वालिटी, पातळ आणि तळल्यानंतर फुलतात पापड.
हा, गोल आहे इथं. एकदम क्वालिटी एक नंबर, पातळ पापडाची क्वालिटी. हा, तुम्हाला ते तीच दाखवतो तळाला जेवताना एक दोन तळाला दाखव ग बरं का.
हा चला.
चला, आज तर झालं पापड करून बघा का पॅकिंग बी केली आहे. आणि आता कारभारने इकडे काय केलंय बघा, की धुराळाच लावताय. काय केलंय ती?
लाडू,
हा, कसलं लाडू?
तिळाचं लाडू पाकात हे करायचं, तिळाचं लाडू मिक्स केला, लाडू बांधून घ्यायचं ते.
होय, पाकातलं लाडू होय.
हो.
लय पाक करायला का?
लय बी हे बघा की काय.
हा, तर संक्रांतीचं स्पेशल डायरेक्ट तुम्हाला लाडू दाखवतो हे का नाही.
हम्म.
तर आता स्वराला बॅना जायचंय. तर चाल, तर आताची तुम्ही म्हणता तिळाचा लाडू कशाला, तर तिळाचा लाडू जाणार बघा जळगाव, विरार, जळगाव मधलं विरार. तर ते आपलं हमेशा प्रत्येक वेळेस माल देत होतं, कारण पापड असेल, सांडगा असेल, गाठी मसाला असेल, मिरची पावडर, धना पावडर, लाडू, शेंगदाण्याचे, मेथीचे लाडू घेतले त्यांनी, डिंकाचे लाडू घेतले ते.
सगळं
पण तुम्हाला सांगतो आता मेथीचे ही लाडू घेतले ते काय हा संक्रांतीला.
तिळाचे लाडू संक्रांतीला.
पण ते आता बघू आता संक्रांतीला सांगितलं, संक्रांती पोचल किंवा नाही पोचल, पण लाडू आज तुमचं पॅकिंग करतोय आहे का नाही.
त्यांनी हा.
बघा असं या तूप तुम्हाला तेल, त्यांना तेल करायचं ते आता हे तेलात भाजलं होतं.
भाजायचं नसतं तेलात, पाक गुळ बी करताना टाकते थोडस तेल.
मग हा हा हा,
भाजायचं नुसतं कच्चं भाजायचं ते नुसतं सेपरेट भाजायचं असतं ते तेल.
तुपात भाजते ती खरं ही आहे का नाही, पण त्यांनी तेल तेल करा सांगितलं ते.
त्यांना आवडत नाही तर.
हा, तर मस्त आहे की बघा तिळाचा लाडू
आणि तिळ चांगलं मस्त असं खमंग असं भाजून घ्यायचं बघा.
भाजल्या खूप छान लागतं.
हा, तर त्यांचं नाव आहे बघा भीमसिंग पंडित पाटील.
कसलं
तर ती हा राहणार विरार, तालुका जळगाव.
राहणार विरार, जळगाव.
तर खास त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे बरं का. त्यांनी सांगितलं जाहिरात आमची करा, म्हणजे नाव आमचं जाऊन द्या. तर त्यांचा आभार मानतो आणि त्यांनाही म्हणतो लवकर तुम्ही आम्हाला भेटा या या आमच्या गावाला बी, हे का नाही?
हा
तर आम्ही लाडू करा घेतोय आता, दोघं दोघं पण करतोय. माझं पापड चालतंय, तुम्हाला पापडाची पॅकिंग दाखवतो. एक नंबर खट केलेली पापडाची पॅकिंग आहे हो का. एक झाली, ही दोन झाली आणि तीन झाल्या. म्हणजे पापड करून पॅकिंग करून ठेवली या. म्हणजे बघा मग कसलं फास्ट केलं या.
हा लाडू बांधू लागतो पण
तर आता 4 वाजून गेलते, स्वरला ना जायचंय आणखीन मला.
4:30
हो, आता स्वरला पहिले घेऊन यायचंय आणि ही लाडू करून स्वरला जातो, है का नाही?
लय काम. पहिली माणसं तिळगुळ आणि गोडगुळ, तिळगुळ म्हणजे काय असतं, हीच असतं, ही तीळ आणि ही गुळ. पण आता ते निघलंय तसलं पांढरं तीळ, ती साखरच.
हा हा, हीच खरं तीळ असत. हा तेवढं आहे.
हा हीच असत.
आणि यात हीच तीळ आज गोळ घेते ती आणि गोड गोड बोला म्हणते, ठीक आहे ना?
गारगुळ. हा
तर असं मस्तपैकी बघा होणार पाकात लाडू, एक नंबर होणार इथं. तर तुम्ही बी खायला या, हाय का नाही?
खायला पण खूप छान लागत.
मी आपलं ह्याच आणि गोड गोड बोला ह्या वर्षी, नवीन वर्षी
मागचं वर्ष ते विसरलं.
संक्रांतीला ह्याला म्हणतात ना ग, पाडव्याला म्हणतात ना, संक्रांतीला म्हणतात तिळगुळ घ्या.
काय काय गोड गोड बोला.
हा, तर बघूया आता कोण कोण म्हणतोय तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला ॲडव्हान्स मध्ये.
हा हा या सर्वांनी तिळाचे लाडू खायला असं मस्त असं बनवलंय बघा इथं आता आपण.
टाका कमेंट. तीच की त्या लाडूच खायला या. आता आम्ही करा घेणार आहे बघा मस्तपैकी.
थांबा की गार करायला ठेवले, गरम भाजले.
तर मस्तपैकी बघा हे तिळ असतात बघा, हे तिळ इथं देशी इथं पॉलिश केलं तिळ वेगळं असतं आणि देशी तीळ.
देशी तिळ आहेत,
तर भीमसिंग पट भाऊंला मला सांगायचं बघा असं तीळ असतं तर ते.
टेस्ट एक नंबर असते तिळाचे.
हा, तर त्यांना बघा आपण आता मागच्या हप्त्यात दिलतं पापड मसाला दिलता,
आता तिळाचे लाडू संक्रांतीला
आता तिळाच लाडू मागितले त्यांनी. तर हमेशा आमचं घेणार कस्टमर कायमचं म्हणलं तर हीच भीमसिंग पाटील, पंडित पाटील.
आपल्याकडं बघा ना आपल्याकडं आता नवीन पद्धत आहे, नवरी बाहेर परत मला चालली ना सासरी की तिला तिळाचे लाडू करून देतात. कुठं कुठं देतात ते नाही मला माहिती.
बारीक बनवायचं बरं का, लिंबासारखं, लिंबासारखं सांगितलं त्यांनी बनवायला, तर लिंबासारखंच बनवून देणार आहे.
लिंबासारखंच बनव, छोटं छोटं.
तुम्हाला दाखवतो मी, ती करून देते मला आणि मी त्याला आकार देतो. स्वराला ना जायचं हे महत्वाचं.
गरम आहे अजून लय.
करू घे थोडं कर, चार वीस जाते.
होय
लिंबाचा आकार, लिंबाचा म्हणजे थोडं मोठं घे,
एवढं
लय घेऊ नको. हा मिडियम घे, भाजणार अगं ती.
गुळाचा पाक आहे ना,
लय भी करू नको, तू फक्त गोल करून दे मला.
तेच ना.
बघा असं मस्तपैकी तिळाचा लाडू तुमच्याकडे कशी करते ते बी सांगा.
त्यात शेंगदाणा पण घातलं जातं का, शेंगदाणा किंवा ड्रायफ्रूट छान लागतं.
हा, पण ह्यात नाही घातलं त्यांनी.
ती त्यांना आवडत नाही, त्यांनी जसं जसं सांगितलं त्यांना आवडतं तसं करतोय आम्ही. तूप आवडत नाही त्यांना अजून.
बस का ते मग करायचं.
एक नंबर. तर असं मी बघा हा.
कर देतो.
एक नंबर तिळाचा लाडू तुम्हाला सगळा वाढणार असं तिळाचा लाडू ही एकदम नुसतं तिळाचा लाडू आहे बरं का हो का.
तीळ आपल्याकडे दोन प्रकारचं असतं.
तर त्यांनी बारकच बनवायला सांगितलं.
ते बसतंय बाई.
तर आता बघू ह्यात किती शिल्लक राहतात, आम्हाला बी राहतात शिल्लक. नाही गरमच कर, गरमच कर, बस ताप होईल. तर ताटली भरली तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळात. आता गरम झाले ना.
भाजतं ना, गुळ असतो ना गुळाचा. त्यांना गोड पाहिजे, आणखी गोड पण बनवलेत. काही ना गोड कमी आवडतं, गोड त्यांना जास्त पाहिजे.
जास्त दे इकडे चल. बस गोल कर.
हम्म?
दाबून घे, दाबून नुसतं.
ते आता गरम आहे ना, देते की दाबून तुम्हाला.
नाही गरम हो.
हा, आता तुमच्या हातात दिल्या गारच होणार की. माझ्या हातात नाही यायचंय म्हणली हो काय. हं. दाबू नका.
दाबूनच नाही गोलच काय ना तर.
झाले की गोला का?
आता झालं बघ. असं कर, असं तसं ना, असं असं कर.
मला तसं येत करायला, तुम्ही करा तसं, मी देते असं.
असं करायचं बघा, एक नंबर लाडू. गरम मध्ये बांधलेलं चांगलं जे
चांगलं की पण.
उरकतं तर. द्यायचं बाजूला थांब थोडा वेळ मग.
हा, पण मग गार झालं की परत कसं करणार, चिटकत नाही ना.
बघ का लाडू झालं. टेस्ट एक नंबर पण.
तिळाचे.
गुळाचं प्रमाण एक नंबर झालं या.
गुळच टाकतो ना ह्याला. गुळ आणि तीळ.
मस्त झालंय बरं का पण.
मस्त झालं, कडक नाही अजिबात काय, मऊ एकदम आहे लुसलुशीत.
नुसता ही जर खाल्लं का नाही एवढं ढिकळा तरी.
आमच्या कारभारीने सुरुवात लगेच खायला.
टेस्ट एक नंबर आहे. वा, लय दिवसांनी केलं बरं का, खरंच झालं.
छान लागतं तिळाचं लाडू. कसं आहे?
चला.
लाडू कसे आहेत?
एक नंबर. टाका लाईक.
कमेंट करा कसे वाटतात लाडू.
कमेंट करा.
लाडू कसं वाटतात तुम्हाला? मस्त असं लाडू झाले ते.
खाल्लेलं असं लाडू कधी कुठं खाल्ले ते का गं? तिळाचं नाही लाडू कुठं खाल्ला बुवा. पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांतीला आपल्या अगोदर शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. हां.
मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
ॲडव्हान्समध्ये.
ॲडव्हान्स मध्ये तर काय, संक्रांत 2-4 दिवस आहे.
तर चालतंय मग, ओके.